दरवर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून पिकांचे हमीभाव जाहीर केले जातात आणि या हमीभावाची शिफारस कृषी मूल्य आयोग त्या ठिकाणी करत असतो. यावर्षी शिफारस काय केली गेली आहे, त्या शिफारसीनुसार भाव मिळणार का किंवा मागच्या वर्षी काय भाव मिळाला होता, यावर्षी किती वाढ होऊ शकते, त्याचबरोबर केंद्र कृषी मूल्य आयोग, राज्य कृषी मूल्य आयोग, केंद्र सरकार, हमी भाव या सगळ्या गोष्टीवर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. यावर्षी soybean ला केंद्रीय कृषी मूल्य आयोगाकडे राज्य कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीतनं त्या ठिकाणी सात हजार सत्याहत्तर रुपयाची शिफारस करण्यात आली होती आणि ती शिफारस मागच्या वर्षी मला वाटतं सहा हजार नऊशे रुपयाची करण्यात आली होती. मागच्या वर्षी अर्थात दोन हजार चोवीस पंचवीसच्या हमीभावाकरता राज्य कृषी मूल्य आयोगानं सहा हजार नऊशे रुपये soybean ची शिफारस पाठवल्यानंतर केंद्र सरकारनं जे हमीभाव जाहीर केले फायनल, त्या हमीभावामध्ये चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका soybean ला हमीभाव देण्यात आला. म्हणजे जवळपास राज्य कृषी मूल्य आयोग किंवा कृषी मूल्य आयोगांनी पाठवलेल्या शिफारशीपेक्षा दोन हजार मायनस, हे लक्षात घ्या. त्यानंतर कापसाची सुद्धा तीच कंडिशन आहे. मागच्या वर्षी का कापसाला त्या ठिकाणी साडेसात हजार रुपये भाव होता. आता या वर्षी शिफारस ही दहा हजाराची पाठवण्यात आलेली आहे आणि दहा हजार काही रुपयाची शिफारस पाठवण्यात आलेली आहे. तर त्यापैकी आता कापसाला किती भाव मिळेल, कारण की मागच्या वर्षी सुद्धा कापसाची शिफारस ही नऊ का दहा हजार अशीच पाठवली होती आणि त्याच्यापैकी जवळपास दोन अडीच ते तीन हजार रुपये कमी होऊन त्या ठिकाणी पंच्याहत्तरशे रुपये म्हणजे सात हजार पाचशे रुपये इतका कापसाला हमीभाव त्या ठिकाणी दिला होता. तर मग आता तुम्ही एक विचार करा, म्हणजे soybean ला जो हमीभावाची शिफारस कृषी मूल्य आयोग पाठवतो त्यापेक्षा दोन अडीच हजार रुपये कमी हमीभाव सरकार जाहीर करतं. त्याच्यानंतर कापसाची पण तीच कंडिशन आहे. मग याच्यामध्ये नेमकं हे आकडेवारी तुम्ही अशी पाठवता का फक्त शेतकऱ्यांची सिंपती गोळा करण्यासाठी, कशासाठी तुम्ही करता हे? आणि शिफारस काय असते, तर विद्यापीठ आहेत, शेतकरी आहे, कृषी विभाग आहे, A two F L F L C two C हे ज्या प्रकारचे जे काय उत्पादन खर्चाचे ते ठरवून दिलेले आहेत स्वामीनाथन आयोगानुसार की पार लगे तुमच्या काढणीपासनं त्या म्हणजे पेरणीपासनं काढणीपर्यंत उत्पादन खर्च ग्राह्य धरला जातो आणि त्यानुसार तो हमीभाव जाहीर होतो. मग आता मागच्या वर्षी उत्पादन खर्च तर सहा हजार नऊशे सांगितला होता कृषी मूल्य आयोगानं आणि सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये दिला. त्यामुळे हे माहिती का, हे खूप मोठं एक थोतांड झालेलं आहे आणि याच्यावर कोणी असं व्यवस्थित टिप्पणी करायला तयार नाहीये आणि चुकीचे लोक त्या ठिकाणी बसलेले आहेत हे म्हणणं उचित आहे. कारण की पहिला मुद्दा म्हणजे काय, काही लोक हमीभाव कायद्याची मागणी करतात. आता जर आर्थिक या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर हमीभाव कायदा होऊच शकत नाही, कारण की जागतिक बाजारपेठेमध्ये त्या ठिकाणी दरच नाही आहेत. कुठलीच जागतिक अर्थसत्ता जो देश आहे ते सुद्धा त्यांच्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीचे हे देऊ शकत नाहीत. खरं तुरट आहे, परंतु हे तुमच्या डोक्यात क्लिअर झालं पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे काय की केंद्र सरकार जे msp ठरवून देतंय ते msp न त्यांना खरेदी करणं बंधनकारक नाहीये, कारण की तसा कायदा नाहीये, कारण की केंद्र सरकारची तेवढी पतच नाहीये. त्याच्यामुळं आता soybean ची कंडिशन आपण बघतो आहे की soybean मध्ये ते घेणं चाललेली आहे सोयाबीन, तर काय करतायत, पार आपले शिळे कुटके फेक, आपण कुत्र्याला कसे कुटके फेकतो अगदी तशा पद्धतीने शेतकऱ्यांना कुटके फेकत चाललेत. हा, आम्ही तुमच्यावर उपकार केले, सहा दिवस नाफेडची खरेदी वाढून दिली, हा परत सहा जानेवारीची पार डबल फेब्रुवारीपर्यंत गेली, आम्ही तुमच्यावर उपकार केले वाढून दिली.
काय लावले धंदे हे? आणि या देशातला शेतकऱ्यातला माणूस मेलाय, तो लाचार झालाय, तो बिलकुल बंड करायला तयार नाहीये, तो बिलकुल बाहेर पडायला तयार नाहीये. विशेष करून महाराष्ट्रात शेतकरी तर मुर्दाड झालेला आहे. त्याला आश्वासनं दिल्या जातात, त्याच्या तोंडाला पानं पुसले जातात, त्याच्या हातनं सत्ता खेचली जाते, काही होत नाही त्याचं. काल बँकांनी कबूल केलेलं आहे, बँकांनी त्यांच्या मुख्यालयाला पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये बँका असं म्हणतात की सरकारनं कर्जमाफीचा शब्द दिला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात सरकारला फायदा झाला, सरकार सत्तेमध्ये आलं, परंतु सरकार आता कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेत दिसत नाही किंवा कर्जमाफी लांबणीवर पडू शकते, त्यामुळं वरिष्ठ बँकांवर प्रेशर आणतायत आणि बँकामध्ये शेतकरी कर्ज भरत नाहीत, याच्यामुळे बँका आर्थिक विवंचनेमध्ये सापडल्या आहेत. हे बँकांचं स्टेटमेंट आहे ऑन रेकॉर्ड. कसं करायचं तुम्ही सांगा. त्याच्यामुळे ह्या ज्या तुम्ही शिफारसी पाठवल्या जात आहेत, या शिफारसीचा अर्थ तो काय आहे? फक्त टाइमपास चाललाय. काय अर्थ या शिफारसीचा? जर तुम्ही आठ हजार शिफारस पाठवत असाल आणि चार हजार तुमचा हमीभाव भेटत असेल तर शिफारसी का पाठवता? हा माझा पाशा पटेल जे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत त्यांना खूप पोटतिडकीने शेतकऱ्यांविषयी बोलत असतात, आता ते बोलतच नाहीयेत, बसलेत खुर्चीवर कृषी मूल्य आयोगाच्या आणि बांबू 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 करायला लागलेत. काय आहे soybean चं, काय आहे कापसाचं, होणार आहे का त्याचं काही? काहीच होणार नाहीये. मग कशाला हे थोतांड लावलं हे msp नामुक आणि ढमुक आणि टमुक? शेतकऱ्यांचा वेळ बर्बाद करणं चाललाय. याच्यामध्ये जी व्यवस्था आहे शेतीसाथीची, त्या व्यवस्थेमध्ये खूप बदल करणं गरजेचे आहेत. त्या स्वामीनाथन आयोगातल्या काही शिफारशी आहेत की त्या पूर्ण होऊच शकणार नाहीयेत, होऊच नाही शकत त्या पूर्ण. स्वामीनाथन काही अर्थतज्ञ नव्हते, शेतीतज्ञ होते. त्याच्यानंतर हे msp कायदा हे पण डोक शेतकऱ्यांच्या डोक्यातून काढणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना नॅचरल मिळणारा भाव, आयात निर्यात धोरणामध्ये सरकारनं हस्तक्षेप करू नये यासाठी प्रयत्न होणं गरजेचे आहेत आणि शेतीमालाला भाव कसा मिळेल नॅचरल पद्धतीनं त्यासाठी प्रयत्न होणं गरजेचे आहेत. त्यांचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी, त्यांचं उत्पादन उत्पन्न वाढवण्यासाठी यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न होणं गरजेचे आहेत. हे आहे शिफारशी फिफारशी हे फक्त सगळ्या मीडियाचा, आमच्यासारख्या लोकांचा आणि तुमच्या ऐकणाऱ्यांचा फक्त टाइमपास चाललेला आहे आणि हे थांबलं पाहिजे. आणि त्याच्याकरता मला या व्यवस्थेमध्ये जायचंय. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.